प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, साडेसात किलो व दहा किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो व शंभर किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी नव्याण्णव पंच्याण्णव ते नव्याण्णव नव्याण्णव. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, twenty four by seven service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या पन्नास टक्के ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, ब्याण्णव पासष्ट बारा चौसष्ट चौऱ्याऐंशी व पूनम मोरे, त्र्याण्णव बहात्तर सत्याऐंशी पस्तीस झिरो चार. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा निवडणुकीत Khanapur आटपाडीचे युवा नेते सुहास बाबर व ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी महायुतीच्या नियमाप्रमाणे खासदार संजय काकांच्या कामाचा सपाटा लावला असताना दोन्ही गटाचे अनेक कार्यकर्ते उघडपणे विशाल पाटील यांच्या लिफाफा या चिन्हाचे काम करण्यास पुढे आल्याचे पाहिले. बघता बघता विट्यात संजय काकांना विरोध नाही असे चित्र असताना विशाल पाटील यांच्या उपस्थितीत रॅली काढून अनेक कार्यकर्ते तिसऱ्या आघाडीत सामील झाले. मतदान संपल्यानंतरही विशाल पाटील यांनी विट्यात येऊन निवडणुकीत मदत केलेल्यांची भेट घेतली आणि फोटोही काढले. त्यामुळे विशाल पाटील हे निवडून येणार आणि या तिसऱ्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याची चर्चाही होत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या दोन्ही युवा नेत्यांची चिंता वाढल्याची चर्चा सुरू आहे. हे कार्यकर्ते आता भविष्यात विशाल पाटील गट म्हणून कार्यरत राहणार असून आगामी नगरपालिका तसेच विधानसभा निवडणुकीत ही कार्यरत राहणार असून प्रसंगी उमेदवारही देण्याच्या तयारीत असल्याचे समजते. त्यामुळे खासदारकीसाठी गट सोडून गेलेले कार्यकर्ते परत आपापल्या गोटात परतणार का याची चिंताही नेत्यांना सतावत असल्याचे समजते. त्यामुळे विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलणार का हाच खरा प्रश्न पडतो.
विशाल पाटील यांचा तसा Khanapur आटपाडीत फारसा संपर्क नाही आणि स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनीही पदे घेऊन मिरवण्यापेक्षा काहीच केले नाही. ना पक्ष वाढवला ना पक्षासाठी आंदोलनं केली, त्यामुळे काँग्रेस नसल्यातच जमा आहे. पण अचानक सहानुभूतीची लाट तयार झालेल्या विशाल पाटील यांच्या पाठीशी दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांचा आदेश झुगारून विशाल पाटील यांना ताकद दिली असून विशाल पाटील निवडून आल्यावर त्यांचा मोठा गट Vita त तयार होणार असून युवा नेते जितेश भैया कदम यांची मोठी ताकद विशाल पाटील यांच्याबरोबर त्यांना मिळणार असल्याची चर्चाही होत आहेत. त्यामुळे युवा नेते जितेश कदम यांची एंट्री तालुक्याच्या राजकारणात होणार का याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.